नमस्कार, आज आहे तेवीस जुलै. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. चला तर मग बघूया. नंदुरबार, सुरत, वळसदच्या परिसरात आज पावसाची शक्यता आहे. पालघर, नाशिक, मुंबईचा काही परिसर, नगरचा काही परिसर, पुणे, सातारा, रत्नागिरी, सांगलीचा काही परिसर, पणजी या परिसरात पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीचा जो प्रदेश आहे, कोकण किनारपट्टीचा जो परिसर आहे, या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर बारामती, इंदापूरच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर नगरचा परिसर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, मनमाड, कन्नड, मालेगाव या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला दिसतोय, मालेगाव, धुळे, जळगाव, पाचोरा, सिल्लोड, चिखली, लोणार, कन्नड या परिसरात देखील, मनमाडचा काही परिसर या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. त्यानंतर जालन्याचा काही परिसर, सेलू, हिंगोलीच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. वाशिम, सेलू, नांदेड, वाघाळा या परिसरात पावसाची शक्यता आहे. निजामाबाद, निर्मल या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, कारंजा, अकोला, खामगाव या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर इतर ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. नागपूरच्या परिसरात देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरच्या परिसरात देखील पा काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो परिसर आहे या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.